हे देवा, काय रे त्या म्हातारीच्या मनात असं बेकार आलंय? अरे तू माझ्यासाठी मोठाही होला, लहानही होतो रे, पण देवा का गासा सुरवासी मज पांगुले मन काही नाठवे उपाय म्हणून पायी जीवे धरुणी राहिलो कामे नेले चित्त नेले अवलोक मुख बहु वाटे दुःख फुटो पाहे हृदय. हे देवा काय सांगू, रंगा येई ओ येई रंगा येई ओ येई विठाई के ठाई माझे कृष्णाई कानाई रंगा येई ओ येई कानया रे जग जेटी दी भेटी एक वेळा. ही काना मला एक वेळा तरी भेट दे रे. अरे घरात मला करमत नाही रे. भेटवाव त्याशी चरण झाडील केशी सावळ्या रूपाशी मन झाले वो भेटवाव त्याशी चरण. राधेला चार ते पाच दिवस झाले होते. राधा घरचं काम करायचे, कायम भगवंताचं चिंतन करायचे, प्रभू मला भेट दे, मला भेट दे. भगवंतालाही घरात करमत नव्हतं. सकाळचा सूर्य उगवला, राधेनं सूर्याला आग्रह दिली, सूर्याचं दर्शन घेतलं, सांगितलं हे सूर्यदेव, संध्याकाळपर्यंत जर मला कानाची भेट झाली नाही तर उद्या तुला पाणी घालायला राधा जिवंत राहणार नाही. हा चिने माता न फिरे माघारी, माग फिरणार नाही. बारा वाजले कानाची भेट नाही, दोन वाजले कानाचा भेट नाही, चार वाजले कानाचा भेट नाही. राधेला कळून चुकलं होतं आता काना भेटत नाही. लागली घर कामाला, स्वयंपाक करायचा, सगळ्याचा स्वयंपाक झाला की जेवू घालायचं, जेवलं की भांडे कुंडे घासायची, भांडे कुंडे झाली की आथरून पांघरून करून द्यायचं, आथरून पांघरून केलं की सगळे झोपले की आपणही झोपायचं, सोंग घ्यायचं, सगळ्याला झोप लागली की कावड उघडायचं, निघून जायचं. एक तर जल समाधी अग्निभक्ष नसता विष प्राशन. देव भेटत नाही ना तर मग त्याच्यासाठीच जगायचं आणि जगायचं त्याच्यासाठी. घेईन मी जन्म.
त्याच्यासाठी.
आता मात्र राधा ठाम पडली ती. साडेपाच वाजले, आता दिसत नाहीये. तेवढ्यात राध्याची सासू वासरू बांधायला गेली. तेवढ्यात भगवंताने विचार केला, आता सूर्य मावळायला अर्धा तास आहे आणि जर आपण भेटलो नाही तर राधा उद्या राहणार. सटकन भगवंत आपल्या घरातून बाहेर निघले, अंगणात आले आणि एक रूप घेतलं, बांगडी बांगडी. भर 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 गवळणी गोळा व्हायला लागल्या. ये बांगड्यावाली आमच्या अंगणात टेकव ना. ती म्हणली आवड मला ज्याची मी. अशा कोणाच्याही वटीवर टेकायला ती का बांगड्यावाली होती. जशा जशा महिला गोळा व्हायला लागल्या तसे तसे आरडायला लागली बांगडी. रोज बांगड्यावाली येत होती, पण अशी दिसायला नव्हती आणि म्हणायला नव्हती. रोजची बांगड्यावाली, बांगड्या घ्या बांगड्या कौशल कोणाच्या नावाने आरडत.
छलिए का वेश बनाया प्रभु चुडिया बेचने आया. असा भगवान बांगड्या विकायला आलेला आहे. राधेच्या अंगणात बांगड्या टेकल्या, नारुळी ठोकली बांगडी. राधेच्या सासूने ऐकलं आणि राधेचे सासू म्हणले, राधे सही सांग झाली बाई, दिवस माळायला आला तो हातात एकच बांगडी बांगड्या भरून देते, उघड कवर. तोवर लोक बऱ्याच बाया गोळा झाल्या, त्यांच्या बांगड्यावाली म्हणतात की आमच्या हातात आहे का तुम्ही घालून पहा, याला हात लई चांगले लागते भाऊ, देवाच्या हातात बांगड्या घालायला. त्या साधू लोकांना जेवू घातलं पाहिजे, यांना काही आपल्या पिशीतलं झटकून दिलं पाहिजे. तंबाखू कोणाच्या शेतात गेलं तर नीट घरी आलं पाहिजे, नाही तर त्याची मका मोडून आणली पाहिजे. अरे हातस्य भूषण नथु कंकणेन माने न तृप्ती नथु भोजन. हाशाला भूषण बांगड्याला नाही, हाताला भूषण कोणाला खाऊ घातले नाही, कोणाला काही दिले नाही. म्हणून बाकीच्या आपले हात आणि जगन्नाथ दुसऱ्याच्या पोराला घालीला काय हात होत नाही. कबड उघडल्याबरोबर बांगड्यावाले बांगड्यावाले पाहिलं ना हसलं, म्हणे तुला इथं दिलं का ग? ती म्हणे हा बाई. बाकीची बाय म्हणलं राधे काय बांगड्यावाली बेकार बाया, आम्ही कवच बोलवतो आम्हाला बोला ना सुद्धा, आणि तुला पाहिल्याबरोबर हसली बी बोलली बी, भानगड काय म्हणजे तुम्हाला माहिती का, ही बांगड्यावाली माया माझ्या माहेरची ना माहेर संतन नामया स्वामी, म्हणजे तुझ्या माहेर आम्ही एकाच वर्गातले आहे ग. अशा मस्त बांगड्या भरल्या. बाकीच्या बाया म्हणे आम्हाला, ते म्हणे तुम्हाला उद्या घेऊन ये. म्हातारीला वाटलं राधेन भरल्या, आपल्या बी घ्या बाया भरून, लगेच बांगड्या म्हातारीला भरल्या. म्हातारीने पिशे काढली, पैसे द्यायला लागले. तीन बांगड्यावाली ताई घ्या पैसे. ती म्हणे कोणाचे? म्हणे आमच्या दोघीचे. अगं मग तुझ्या मैत्रिणीचे नको घेऊ, पण तिच्या सासूचे घे ना. ती म्हणे तिची सासू काय माझी सासू काय वेगळी आहे का? आम्ही एकाच वर्गात शिकलो, एकाच गावच्या, एका गेलो, दोघीला बी फुकट. म्हातारी म्हणली बाई फुकट नको, काहीतरी पैसे घ्या. ते काय घरचं धान्य आहे का वाटायला? अगं इकडच्या बांगड्या ती म्हणे असं असले जाऊ द्या, किती दिवसानंतर माझ्या मैत्रिणीची मै भेट झाली, त्याच्या निमित्त तुम्हाला बी बांगड्या भरायला देत्या फुकट. म्हातारी म्हणले नका बांगड्याचे पैसे घे, पण गोड भरतं दूध घे. ती म्हणले आत्या आता दिवस माळाला, आता काही थांबायला टाइम नाही, उद्या येईल ना. तिने उद्या नाही बाई आताच घे. राजे माझ्या तोंडाकडे काय पाहती, कितीचं गठुडं, मी तिला वडी ते घरात, तिला घरातच यायचं होतं माझ्याकडे काय. राजेन गठुड घेतलं म्हातारी नुसतं हात लावल्याबरोबर लुट्टू लुट्टू घरात आली. तिला हातपाय धुवायला पाणी दे आणि चांगलं दूध कर गरम. तिला हातपाय धुवायला पाणी दिलं आणि म्हातारी जवळ बसली, हातपाय धुवून आली. दूध नको करू, स्वयंपाक झाला असला तर जेवूनच जाईल.
आत्या सकाळी येईन ना मी जेवायला. हा सकाळी येईन, यायला आणि जायला काय टाईम आहे का? जेवण झालं येते मी. हा येते, जाय सकाळी. अगं तुला सांगते आता रातची जत्रा कशा मैत्रिणी गप्पा मारा. अगं तुला सांगते माया सुनाला आठ दहा दिवस झाले असं घराच्या बाहेर नाही, तिनं कोणाचं तोंड पाहून घेत नाही, ते लोक बावळट. अगं त्या बाया सुद्धा इतक्या बेकार आहे, त्या म्हणते यशोदीचं पोरग आमच्या घरी आल्यावर मोठं होतं म्हणून. आणि म्हणून माया सुनाला नाव ठेवत्या, नाव ठेवण्या ठेवू नाही म्हणून मी आपलं माया सुनाला घरातच कोंडलं. आता कसं ना त्या दोघी मैत्रिणी गप्पा मारा, एक रात्रभर राहा, मी सकाळी येईन आणि तुझ्या नवऱ्याला सांगेन मी ठेवून घेतली होती, तिला राहायचंच नव्हतं. सगळ्याच्या आथरून टाकले, याच्या आथरून टाकले, म्हातारी बाहेर झोपली, या घरात झोपल्या, चांगल्या कवड्या लावून घ्या. आणि या गप्पा मारायला लागले. म्हातारी म्हणते राधे काही म्हण बाया मला येशूच्या पोराचाच आवाज येतो, कवड उघड बरं, कवड उघड. घरात पाहायला गेली का ती म्हणायची मला बांगड्यावानीच पण आवाज नाही करून येतो. पुन्हा म्हातारी झोपली, पुन्हा गप्पा मारायला लागली, म्हातारी पुन्हा उठून यायची, राधे कवड उघड, काही म्हण मला बांगड्यावानी नाही वाटत बाई, येशुदीचाच पोरग वाटत, येशुदीच होत ते. ती अशी पाहायची म्हणायची. चार वाजे लोक म्हातारी झाली आणि चार वाजता म्हातारीला झोप लागली, गेलं पळून. हे तो अशा प्रकारे दशे चरित्र केले नारायणे रांगता. आता विठोबा रुक्माये
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
माये. सज्जन माय बापा हो, आता त्याचं चरित्र सांगितलेलं आहे. आता यदशे चरित्र केले नारायण रांगता, आता काही गोधने राखता. अशा प्रकारे गावातल्या खोड्या झालेल्या आहे, त्रस्त झालेले गोपाळ आहे, काय करावं गवळणी सुद्धा. आणि सगळ्या गवळणी नाही सांगावे गोकुळे राहा.